रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पाचाड पुण्यभूमीत माँसाहेब जिजाऊंची 426वी जयंती उत्साहात साजरी. माँसाहेब जिजाऊंच्या जय जयकाराने परिसर निघाला दणाणून. स्वराज्याचा लढा उभा करणाऱ्या स्वराज्य जननी, स्वराज्य संकल्पिका माँसाहेब जिजाऊंचा जयंती महोत्सव पाचाड रायगडच्या पुण्यभूमीत आज मोठ्या उत्साही व शिवमय वातावरणात साजरा झाला. पाचाडमधील जिजाऊ राजवाड्यावर आणि समाधीस्थळी शिवभक्त आणि असंख्य पर्यटक दाखल झाले होते. राज्यातून हजारोंच्या संख्येनं आलेले शिवप्रेमी विद्यार्थी जिजाऊ चरणी नतमस्तक झाल्याचे यावेळी पाहावयास मिळाले. शालेय सहलींची देखील जिजाऊ समाधीस्थळी दर्शनासाठी गर्दी असल्याचे दिसून आले. जयंतीनिमित्त जिजाऊ समाधीस्थळ फुलांनी आकर्षकरित्या सजविले होते. यावेळी माँसाहेब जिजाऊंचा विजय असो, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय या घोषणांनी परिसर दणाणून निघाला होता. यावेळी माँसाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराजांची हुबेहूब वेशभूषा साकारलेले विद्यार्थी लक्षवेधी ठरत होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
जिजाऊंचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलाय काय? जय जिजाऊ जय शिवराय. जय.
पहिलं तर आज <clears throat> Sindkhed Raja Buldhana या ठिकाणी जिजाऊ महासाहेबांचा जन्म झाला, त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम होत असतो. त्याच धर्तीवरती आम्हाला जेवढं शक्य आहे त्याप्रमाणे इथे पूर्वी पुण्यतिथीचा कार्यक्रम केला जायचा, आता आम्ही त्याचा जयंतीचाही कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज बऱ्यापैकी लोक जमा झालेले आहेत. मला समाधान वाटलं आहे की एवढी लोकं शक्यतो कधी येत नसतात, परंतु हळूहळू लोकांप्रती जी काय आवड निर्माण होऊ लागलेली आहे या शिवशाहीबद्दल, आणि म्हणून करता आज आम्ही जे काय शिवभक्त इथं आलेलो आहोत, जिजाऊ महासाहेबांच्या समाधीच्या इथे सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे. जे आता आपण प्रश्न विचारलेला आहे जिजाऊ महासाहेबांच्या वाड्याच्या संदर्भात, पुरातत्व विभागाच्या माध्यमातून आम्ही सगळं हे त्यांच्या आधिपत्याखाली आपण आहोत आणि त्याप्रमाणेच आपल्याला काम करावं लागतं आहे. आम्ही जशी रायगड प्राधिकरणातून रायगड किल्ल्याची डागडुजी आणि सर्व चांगलं काम करावं ह्या हेतूने काम करतोय, त्याच धर्तीवरती जिजाऊ महासाहेबांचा जो वाडा होता तो जुन्या पद्धतीने कसा सजवता येईल हा आम्ही विचाराधीन आहोत. त्याच्याच बाजूला तिकडं शिवसृष्टीची आमची संकल्पना आहे, त्याला पैसे मंजूर केलेले आहेत, त्याला आणखीन पैसे घेऊन त्या कामाला आम्ही सुरुवात करतोय. परंतु वाड्याची डागडुजी आणि त्याला पूर्वपण येण्यासाठी जो काय प्रयत्न होईल तो आम्ही करू.
साधारणतः या कालावधीत किती कालावधी?